मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट घेतली. या भेटीत काय घडलं पाहूयात.
गरिबाची लढाई लढतोय, गरीबाला देऊन टाका यार, आम्ही डोक्यावर घेऊन नाचू यार तुम्हाला. तुम्ही म्हणता ओबीसी आमचे तर आम्ही कोणाचे? ते तुमचे म्हणल्यावर आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुमचेच होते ना सगळे मराठी. आम्हाला काय देणं घेणं, आमचे लेकरं बाळ आमच्यासाठी महत्वाचे, राजकारण आमच्यासाठी महत्वाचं नाही, अजिबात नाही, माझ्यासाठी तर नाही भाऊ. आणि माझ्या समाजाला काही देणं घेणं लय आले साहेब, शिक्षण लय महाग झाले, लोकांना शिक्षण करता येणार नाही, नोकरी लागा नाही. फडणवीस साहेब आता तुम्ही सगळे एकच ना म्हणायचं, एकच ताट आहे सगळ्यांचं. फक्त आता आम्हाला तुम्हालाच भांडायला लागेल ना, आणि आमचा अधिकार आहे, जनता आहे आम्ही, आमचा अधिकार आहे. आम्ही तुम्हाला मतं केलेत मराठ्यांनी सगळ्याला, बिना मताचं या राज्यात मराठ्याच्या मताशिवाय तर सत्ताच नाही येऊ शकत. आणि मग तुम्ही आता आमचा ह्या उपकार फेडायले, बरं आम्हाला कधी तुम्हाला रुपये मागितलेला एक दाखवा, काम मागितलेलं दाखवा, लेकरा बाळाला मागतो आमच्या. हे अवघड हुंबल करून ठेवली आता हे ना, कोर्ट ऐकतच नाही त्या बारी, मुंबई सोडित नसते आणि येत बसते. आणि आम्ही काय येऊ नये, उलट तुम्ही आमची सेवा करावं राव. यायला लागलेत गरीबाचे पोरं, तांब्याभर पाणी द्या, उची चटणी भाकर द्या, आम्ही खातून झोपतो, काही म्हणत बी नाही. उलट तुमचे बंगले दिले पाहिजे आम्हाला, हिवाजू नये म्हणून पाऊस आला. काय करता? आम्ही आपलं दुसरीकडे राहू, पण सध्या राहा तुम्ही. आता पावसा पाण्यात लेकरं भिजण्यापेक्षा मग तर तुम्हाला दुवा देतील लोक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.